एखाद्याचा आदर ठराविक वेळेपुरता, मर्यादेपुरता ठीक आहे, पण स्वतःची स्वायत्तता, स्वतःचं स्वातंत्र्य आणि स्वतःची विचार प्रक्रिया यातून आपण यशस्वी होतो. त्याचं गुह्य हे स्वतःपुरतं ठेवून द्यायचं. जर का आपण आपले गुह्य उघड केले तर ऐकणारे माणसं फायदा घेतात. पहा, ही दुनिया तशी पहा, कान लावून ऐकतील आणि फायदा घेतील. धोरणाने राहावं लागतं.